शुभ सकाळ, जय श्रीराम, जय शिवराय. तर सकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही चाललो सकाळी सकाळी कपडे वगैरे धुवायला. आणि आजचा जो प्रवास आहे तो जवळजवळ सोळा किलोमीटरचा आहे, चीलवडी ते वीटपर्यंत. सो आता निघायला अजून थोडा टाईम आहे, एक तासभर आहे, तोपर्यंत आम्ही कपडे वगैरे धुवून घेतो आधी. कपडे वगैरे आमचे धुवून झालेत आणि इकडं जर तुम्ही बघितलं तर बघा, बाळूमामाचे सगळे मेंढरं, बकरी वगैरे सगळे इथंच आहेत. आणि काल संध्याकाळी दर्शन पण घेतलं, पण खूप गर्दी होती, त्यामुळे व्हिडिओ वगैरे नाही काढता आले, म्हणून आत्ता दाखवतो तुम्हाला. अ, दिंडी आपली निघाली, आपण अब जवळजवळ दोन किलोमीटर पुढं आलो आहे. आणि इथं जे घर दिसतंय इथे इथे आता आपला नाश्ता आहे कढीवड्याचा. सो नाश्ता वगैरे करून आपण निघूया थोड्या वेळाने. हे आपले बाबा आज पुन्हा एकदा सेवेमध्ये.
आई अंबे जगदंबे महालक्ष्मी. रामकृष्ण हरी. जरा जरा माऊली जरा. पांडुरंग हरी. राहील दुखायचं राहील. हा, दोन्ही एकच दोन्ही. सोडा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण. असं करा, असं करा, असं करा. पांडुरंग हरी वासुदेव हरी रामकृष्ण हरी. हा आहे ना, चांगले चांगले. रामकृष्ण हरी. रामकृष्ण वासुदेव हरी. विठ्ठल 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 विठ्ठल. माऊली माऊली.
तुम्ही बघू शकता इथं कढीवड्याची तयारी चालू आहे आपली. आता इथे कढीवडा रेडी झाल्यावर इथं सगळ्यांचे नाश्ता, म्हणजे सगळे इथे बसलेत असे. ऊन वगैरे आहे बऱ्यापैकी, पण ठीक आहे.
सो आपला नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता आपण निघालोय पुढे. तर बघूया आता पुढचा स्टॉप कुठे आहे. पंढरपूर अजून एकशे बारा किलोमीटर, म्हणजे आपण जवळजवळ दोनशे प्लस किलोमीटर, आपण दोनशे आठ किलोमीटर आपण क्रॉस केले इथे. म्हणजे इथे दोनशे आठ किलोमीटर झाले आपल्याला. तो आता आपण कोर्टी गावामध्ये थांबलेलो, जिथं सर्वांचं जेवण वगैरे झालं. जवळजवळ एक दीड तास थांबलो. मी काय जेवलो नाही कारण सकाळी नाश्ता केलेला आहे मी, सो मी काय जेवण वगैरे केलं नाही. तर आता आपण इथून निघालो आहे. आता बघूया पुढचा स्टॉप कुठे असेल. पुढे कुठे ना कुठे चहा वगैरेसाठी स्टॉप असेलच आपला. तर आपल्याला अजून आठ किलोमीटर बाकी आहे विटला पोहोचायला. त्याच्या आधी इथं पुढं एक साखर कारखाना आहे, सो तिथं एकदा चहा वगैरे होईल आपला. सो इथं आपण साखर कारखान्यापाशी पोहोचलो आहे आणि आज माझा पाय ॲक्च्युली खूप दुखतोय. काय माहिती काय नसवर नस चढली पायाची. तसं ते गुळे बाबा आहेत जे मालिश वगैरे करतात, त्यांनी मगाशी चोळून दिला, म्हणून आता बऱ्यापैकी चाललोय मी. ना तर जर त्यांनी चोळून नसता दिला तर एवढं चाललोच नसतो मी. आता आपण विहाळ गावामध्ये थांबलोय. इथं एक पुन्हा एकदा जेवण होणार आहे बेसन भाकरचं आणि कीर्तन वगैरे होईल. सो फायनली आपण वीटमध्ये पोहोचलो. इथे मागे बघू शकता I love वीट लिहिले आणि हा जो शेड आहे इथे पाठी, इथे आमची आजची झोपायची जागा आहे. आणि पुढे त्या साईडला मंदिर आहे, तिथं कीर्तन वगैरे होईल आणि जेवण वगैरे पण तिकडेच होणार आहे. आणि मग जेवण बिवण करून इकडे यायचं झोपायला. आणि हा मेन रोड आहे, मेन रोडच्या समोरच झोपणार आहे, ओपनवरच आहे, फक्त एक शेड आहे.